Amit Shah चं हाऊसमधलं असणारं जे काही वक्तव्य आहे की आंबेडकर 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 करण्यापेक्षा देव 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 असणारं जर नावं घेतलं असती, तर ती जी जुनी मेंटॅलिटी आहे ती जुनी मेंटॅलिटी पुन्हा बाहेर पडलेली आहे. त्याच्यामुळे असणारं नाविन्य काही आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. तर त्यांना जे काही त्यांचे त्यावेळेसचे प्लॅन्स होते ते आताही त्यांना अंमलात न आणणं हे सगळ्यात मोठं अडचण काँग्रेस पक्ष नाही आहे, तर ते Babasaheb Ambedkar आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा असणारा जळफळाट हा होत राहणार अशी परिस्थिती आहे.
पण अशा पद्धतीने हाऊसमध्ये बोलणं कितपत योग्य आहे?
भुजबळांवर
काय वाटतं, देशाचे गृहमंत्री ते?
नाही, मी म्हणून म्हणालो ना की तो जो जळफळाट आहे तो जळफळाट बाहेर पडला असं एवढंच म्हणेन मी त्या ठिकाणी. Thank you, thank you, thank you.
भुजबळांवर अन्याय झाला.
चला.